नमस्कार. मीरा भाईंदरमधील तमाम बंधू भगिनींनो, मीरा भाईंदरचा चेहरा गेल्या 10 वर्षात कसा बदलला हे आपण सर्वांनी बघितलं आहे. मीरा भाईंदरमध्ये मेट्रो आली, मीरा भाईंदरमध्ये वेगवेगळे प्रोजेक्ट्स आले, पिण्याच्या पाण्याची योजना आली, पिण्याचं पाणी लोकांपर्यंत पोचलं, दुसरी पिण्याची पाण्याची योजना येते. एक प्रकारे सर्वांगीण विकास हा मीरा भाईंदरचा अतिशय वेगाने होताना आपण बघतोय. या विकासाच्या वाटचालीमध्ये माझ्यासोबत सातत्याने कोणी एक व्यक्ती राहिला असेल आणि ज्यांनी सातत्याने या विकासाची मागणी आणि या विकासाचा पाठपुरावा केला असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र मेहता. नरेंद्र मेहता महापौर पदापासनं तर आमदार पदापर्यंत सातत्याने जनतेत राहिले, जनतेचे प्रश्न सोडवले, मीरा भाईंदरचे प्रश्न सोडवले. रोडचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲम्युनिटीज असतील, या तयार करत मीरा भाईंदरच्या लोकांना निश्चितपणे एक मोठा विकासाचा मार्ग त्यांनी खुला केला. आपले नरेंद्र मेहता आता पुन्हा एकदा मीरा भाईंदरमधनं मैदानात उतरलेले आहेत. महायुतीचे उमेदवार आहेत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, पिरिपा, लहुजी शक्ती सेना या सर्वांचा पाठिंबा हा या ठिकाणी नरेंद्र मेहता यांना आहे. मी असेन, माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, अजितदादा पवार असतील, सर्व पूर्ण ताकदीने नरेंद्र मेहता यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत. माझी मीरा भाईंदर मतदारसंघातील सर्व जनतेला विनंती आहे, आपला आशीर्वाद पुन्हा एकदा नरेंद्र मेहता यांना द्या. नरेंद्र मेहतांच्या माध्यमातून सुरू झालेली विकासाची मालिका ही पूर्ण करून मीरा भाईंदरला एक अतिशय सुंदर शहर म्हणून या ठिकाणी आम्ही तयार करून दाखवू. राज्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आणण्याकरता मीरा भाईंदर हा भाजपा महायुतीच्या पाठीशी उभा करा आणि त्याकरता नरेंद्र मेहता यांनाच निवडून द्या, एवढीच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.